CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा गोदमगाव येथे आज आषाढी एकादशीच्या पूर्व संध्येला पालखी काढून विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषेत दिंडी सोहळ्यात भाग घेतला. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी शालेय व्यवस्थापन समिती सदस्य श्री बाळू पाटील वडजे व एकनाथ पाटील शिंदे, प्रदीप कुलकर्णी, भगवान पाटील शिंदे, नामदेव घुपटे, बाळू पाटील शिंदे, नितीन भद्रे, हनुमंत पाटील शिंदे, नारायण पांचाळ यांनी परिश्रम घेतले. त्यांना मुख्याध्यापक शहाजी सुनपे sir, Sonmankar sir, Devanikar sir, Purajwar sir, Shinde madam, Gurlewad madam, Sada Ikle यांनी मार्गदर्शन केले. शेवटी सांगता विठ्ठल मंदिर गोदमगाव येथे करण्यात आली. CT India News साठी रिपोर्टर महादेव जंगमवार, राजूरकर.